नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. हे पाहू शकता मित्रांनो, आता या झुऱ्याला पाणी आलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, आताच्या पाण्याचं पाटाला पाणी आलेलं आहे, त्यामुळं आताच्या झुऱ्याला पाणी पण सुटलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता या झुऱ्याला मित्रांनो पाणी भरपूर आलेलं आहे. असं खूप आता शेतकरी पण आनंदात मित्रांनो. आपल्या पण बकरांना पाणी प्यायला झालेलं आहे. खरं तर खूप ताणवणं ताणवणं पण बकरं याकूळ होत होती, पाणी येळच्या येळ बकरांना पण प्यायला भेटत नव्हतं मित्रांनो. खरं तर समतेच्या पुण्यानी पाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या पण शेतकऱ्यांच्या पण मालाची जाळपोळ व्हायला लागली होती मित्रांनो. खरं तर आता पाटाला पण मस्तपैकी पाणी आलेलं आहे. आपल्याला पण या पाण्याचा खूप फायदा होतो मित्रांनो. ह्या बकरांना, ह्या मेंढी माऊलीला खूप पाण्याचा आनंद झाला आहे. खरं तर पाहू शकता या झुऱ्याने आत्ताच पाणी आले. संपूर्ण मी तुम्हाला दाखवत आहे. आत्ताच्या झुऱ्यातून पुढं पाणी अजून गेलं पण नाही, हिदूरच आलं मित्रांनो. पाहू शकता हिदून पुढं अजून गेलेलं पण नाही. खरं तर खूप हे असं डारं पण भरतात. मग जिवाटाच्या ठिकाणी खरं तर बांधारा तलाव असलं खूप मग मागून पाटाचं पाणी बंद झाल्यावर खूप असा फायदा पण आपल्याला होत असतो मित्रांनो. पाहू पाहू शकता मित्रांनो, हे बगळा अगदी बकराच्या जवळ आलेला आहे मित्रांनो. जीव लावला जीव लावल्या मित्रांनो रानचा पक्षी पण जवळ येत असतो. पाहू शकता मित्राची न बकरांची त्याची फार घट्ट अशी मैत्री झालेली आहे. आता तो या इकडं आला, ह्या मेंढीवर बसला मित्रांनो. आता खाली उतरला चराया, त्याची पण चरायची लगबग चालू आहे मित्रांनो. तो आता जरा झाडाच्या आड झाला वाटते. कुत्र्यांना पण आज मस्तपैकी आंघोळ्या कराय पाणी आलं नाही का. कुत्र्यांनी पण आज चांगला आंघोळी छंदच घेतला. कोकऱ्या कुत्री मस्त चांगली पाण्यात पोहल्यात. खरं तर आज खळखळा जुऱ्या व्हायला लागल्या नाही का गणेश. आज पाणी कसं काय आलं
चांगलं आलं.
आपल्या बकरांना? मस्त पाणी आता मजा झाली नाही का. लय दिवस पाणी नव्हतं तेव्हा कुठं जातो तर पाणी पाजाय गणेश,
यायची पाया जात.
मोकार लांब जायला लागत नाही काय.
मग काय दोन किलोमीटर जायला.
खूप आज गणेश पण दमलाय, बसला आता जराशी. बकर पण या इकडं अशी खरं तर रानामाळात थांबल्यात, काय उभी राहिल्यात, काय काय बसल्यात पण. समजा मित्रांनो तुम्हाला रानावनातलं खेड्यापाड्यातलं समजा वातावरण तुम्हाला मित्रांनो आपण दाखवायचा प्रयत्न करू. चांगली कुत्र्याची कुत्र्या कुत्र्यांची चांगली मस्ती चालते मित्रांनो.
ते आज रानात आल्या चिंगावलं एक. खरं तर आज त्याला पाण्याचा सुधी मस्त आनंद कुत्र्याने पण लुटलाय. गडी आता पाण्यात चांगलं फ्रेश झालं, चांगला बांडा पण खेळतोय. इकडे बंटी मित्रांनो, आणि आपला बांडा आहे. बांडा चांगला बिलंग धरून बसतोय लागा. चांगला कुत्रा चिंगावला लागा, लईच पळतोय या. गडी गार झाला ना, थंडगार झाला. ते बकर गडी बुजवतोय लागा. खूप असा मित्रांनो तलाव पण भरलेला आहे फुल, मग भरत आलेला आहे, अर्धा झालेला आहे. खरं तर पाटाला पाणी आले मित्रांनो खूप. आता हे बांधारा बिंधारा भरल्यावर सर्वांना याचा फायदा होणार आहे. हे बांधारा भरल्यावर हिरी बारोला पण फायदा होत असतो मित्रांनो. पादरा मग खरं तर जिवाटाच ठिकाणी ह्याचा खूप या तळ्यांचा असा फायदा होत असतो. आणि आपल्याला पण बकरांना पाणी पाजाय ह्यात पाणी साठून राहत असतं. खूप हे असं पाणी आहे एकूण चांगलं मस्तपैकी ते झुऱ्यानी. खरं तर एक धारच लागली मित्रांनो एक. पाहू शकता आपण जवळ जाऊन पाहू कसं या दारातून पाणी गळा ते. मग खा थोडक्यात मित्रांनो याला जुरा म्हणायचं, जुरी काय पोळी म्हणतात काय ज्याच्या त्याच्या म मित्रांनो मग थोडक्यात ज्याच्या त्याच्या माहितीनुसार कोण काय म्हणतो कोण काय म्हणतो. आपण याला खरं तर जुरा म्हणतो. हे असं पाणी पाहू शकता तुम्ही. हे असं एक बांधारे जाते. खूप बांधारा पण आता भरत आलेला आहे. सर्वांना याचा फायदा होणार आहे मित्रांनो. आपल्याला पण जनावर मांजर प्राण्यांना पण खूप पाण्याचा वाटा आहे समध्यांना. पाहू शकता मित्रांनो हे पाटाला कसं पाणी आलेलं आहे मस्तपैकी. आता समधी ग पाटाला पाणी आलंय, खूप एकदम भारी वाटतात ते. पाहू शकता तुम्ही पाणी मित्रांनो. इकडे वरती चिमणीचा नाही थारा, कावळ्याचा नाही वारा असं मित्रांनो. इकडे समधी ग पाहू शकता रानच रान दिसत असतात जिकडे तिकडं. हे समजा तुम्हाला वातावरण दाखवतो. म्हणजे थोडक्यात जुनी लोक नाही सांग सांगत आली का मित्रांनो, चिमणीचा नाही वारा कावळ्याचा नाही थारा. तशी इकडली परिस्थिती आहे मित्रांनो गावाकडं. शहरात मित्रांनो मुंगीला पाय ठेवाय जागा नसतो मित्रांनो. इकडं समडीक समदिक वातावरण एकदम मस्त आहे खरं तर. पाहू शकता मित्रांनो, लय दिवस पाणी नव्हतं, त्यामुळं फार झाडं पण वाळली ते, काहींना पाला पण राहिला नाही मित्रांनो. लय पाणी नसल्यावर लय बिकट परिस्थिती झाली मित्रांनो. आता पाणी आले, सर्वांना आनंद झाला आहे. झाडाला पण खूप आनंद झाला असेल आता, हिरवागार पण झाडांना पण पाना फुटल मित्रांनो. मित्रांनो आता आभाळ पण येत आहे, पाऊस यायची शक्यता आहे. आता असा पाऊस व्हायला नाही पाहिजे मित्रांनो, नासाड्या पाऊस होत असतो खरं तर.